हा, बोला बोला साहेब.
हा, माईक लावलाय.
हा, लावलाय माईक लावलाय.
हॅलो.
हा, बोला बोला बोला, सर्वांनी बोला बोला बोला.
सर्व बांधवांना माझा नमस्कार. नीरा शिवतक्रार आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व बांधवांनी जो विश्वास दाखवून आज जे आंदोलन केलेलं आहे, मी तुमचा ऋणी आहे. विषय असा आहे की आम्ही कुणाच्याही आरक्षणाला कधीही विरोध केलेला नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं जे काही सामाजिक मागासवर्गीयांचं, बलुत्याचं, आलुत्याचं, भटक्या विमुक्त जाती जमातीचं, SBCचं जे आरक्षण आहे, जे आम्हाला संविधानानं दिलंय, आमचे जे हक्क अधिकार आहेत, आमचं जे हे झोपडं आहे, हे झोपडं, या झोपड्यामधून तुम्ही आरक्षण मागू नका. कारण आमच्या गाव कुसाबाहेरच्या या लोकांच्या झोपड्यामध्ये जर तुम्ही आला तर हे आमचं झोपडं उद्ध्वस्त होणार आहे. आणि तुम्हाला जे आरक्षण घ्यायचं आहे ते SEBCचं आरक्षण दिलंय, EWSचं आरक्षण दिलंय, ते घ्या ना. आणि ते संविधानानं दिलंय, कायद्यानं दिलंय. मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस आणि डेप्युटी CM एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी जे तुम्हाला 10% SEBC दिलंय ते तुम्हाला का नको आहे? आमचं फक्त आमचं ताट आहे, ते आमचं ताट शिल्लक राहू द्या. आता आमची मुलं कुठेतरी एखादा झेडपी मेंबर होतोय, एखादा पंचायतीचा सभापती होतोय, एखादं पोरं शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये चाललंय. आणि मग हे आरक्षण जर तुम्ही या झोपड्यामध्ये आलात तर हे झोपडं उद्ध्वस्त होईल का राहील, एवढा आम्ही सवाल उपस्थित करतोय. गावगाड्यामधल्या 40 ते 50% लोकांचा आवाज बनण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि तुम्ही मात्र 10% या लोकांच्या मतावर तुमच्या आमदारकीचा, खासदारकीचा, कारखान्याचा, शुगर मिल या सगळ्या लोकांचा मार्ग हा आमच्या वाड्या वस्त्यावरून, तांड्यावरून, आमच्या मतावरच तुम्ही मोठे झाला ना. आजपर्यंत गावगाड्यामध्ये आम्ही कधी तुम्हाला कारखाना मागितला नाही, कधी कुठली खासदारकी आमदारकी मागितली नाही, कधी आम्ही तुम्हाला वायनरी मागितली नाही, कधी आम्हाला तुम्ही कधी महसूल मंत्रीपद दिलं नाही. आमच्यातले काही समाज असे आहेत की त्यांचा आजपर्यंत एखादा आमदार सुद्धा बनू शकला नाही. आणि असं मग सोशल मागासलेपणाचं लक्षण असताना तुम्हाला आमच्या ओबीसी मधूनच आरक्षण का पाहिजे, ही भूमिका आमची महाराष्ट्रामध्ये आहे आणि ती भूमिका घेऊन आम्ही संविधानिक मार्गाने जातोय. काल त्या आपल्या नीरामधून आम्ही जात होतो, चहा पिऊन आम्ही बाहेर पडत असताना तिथे धक्काबुक्की करण्याच्या उद्देशाने तिथे लोक आले. पोलिसांच्या 2 गाड्या होत्या, पोलिसांची सुद्धा वर्दीची सुद्धा यांना भीती राहिली नाही. आणि हे बघा, अशा दहशतीखाली जर हे वागायला लागले तर उद्या आपल्याला घरातून बाहेर पडू देणार नाही. आणि छत्रपती शिवरायांचे मावळे आम्ही नाहीत का? आमच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीवाची कुर्बानी दिली नाही का? आणि छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देण्याचा रयत म्हणून आम्हाला पहिला अधिकार आहे. कारण शिवाजी महाराजांसाठी जीवा महाले, शिवा काशीद, बहिर्जी नाईक, तानाजी मालुसरे हे कोण होते?
चिरोजी इंदलकर, अरे गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांनी, बलुत्यांनी, आलुक्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीवाची कुर्बानी दिली. काल एक माणूस इथं आला आणि तो बोलला की 7-12 माझ्या बापाच्या नावावर आहे. अरे मग आम्ही कोण आहोत? आम्ही या गावगाड्यातले, आम्ही काय पाकिस्तानात आलो का? तेव्हा गावगाड्यातल्या सगळ्या ओबीसीच्या बांधवांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही आपल्या हक्क आणि अधिकाराविषयी आता एकजूट तुम्ही नाही दाखवली तर ही माणसं तुमच्या लेकरा बाळांचं भवितव्य असलेलं हे ओबीसीचं आरक्षण संपलं जाणार आहे. मी जबाबदारीने तुमच्या समोर बोलतोय. नीरा आणि निदा पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही जो विश्वास माझ्यावर दाखवला हा विश्वास मी कधीही या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आपलं ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया आणि तुम्ही जे हे आजचं आंदोलन केलं त्याबद्दल मी तुमचं मानावं तेवढे आभार कमी आहे.
धन्यवाद साहेब. धन्यवाद.